मित्रांनो, माझ्याबरोबर आहे हिंदकेसरी माणिकराव, अर्थातच अ, हिंदकेसरी माणिक. आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर बोलण्यासाठी आहेत, सगळ्यांना तर माहीत आहे, समीरभाई इस्लामपूरकर. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, हिंदकेसरी आपला माणिकराव, काय बोलता त्याबद्दल?
हां,
कारण का प्रत्येका मुलाखतीमध्ये माणिकबद्दल बोलणं तेवढं बोलणं तेवढं भरपूर कमी आहे. तुमच्यासाठी काय आहे माणिकराव?
ते म्हणजे आमचं लय मोठं भाग्य आहे की तो आम्हाला भेटला आहे.
बरोबर.
आम्ही आपला त्याला आपल्या भावासारखा जपला आहे घरी.
हम्म.
आणि त्यानं जे हे म्हणजे नाव मिळवून दिलं आहे, म्हणजे हे जे नाव आता आमची गाडी जी नावावर पळते, इंजिनियर राहुल साळुंके पेठ समीरभय्या इस्लामपूर, हे नाव अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेत आणलं.
हम्म. हां,
ही माणिकरावनं नाव चर्चेत आणलं आता.
बरोबर. आ, माणिक माणिकराव आपला सगळ्या मैदानात पळतो, पण ते अ, बघता बघता तो आता मुंबईमध्ये पण पळतो, म्हणजे बिनजोडमध्ये पण पळतो.
हो,
कसं तो एक अ, हे समतोल राखता तुम्ही? घाटावरती पण पळवायचा असतो, बिनजोडला पण पळवायचा असतो.
बैल मुंबईला जाताना म्हणजे आम्हाला काय असं वाटत नाही की बैल एवढ्या लांब गेला आहे का, तर बैल घरी भरला टेम्पोत पिकअपमध्ये आपल्या दहा पंधरा किलोमीटर गाडी आली की बैल जागेवर बसतोय.
हम्म.
आणि बैल मुंबईला जायचं असल्यावर मुंबईत सचिन शेठ घरत याच नावानं बैल पळतोय, स्वामी साई सचिन शेठ घरत.
अच्छा, त्यांच्याकडे पळतो. येस येस.
कर्जतच्या आसपास फार्म हाऊसच्या मागं थोडा असला ना गाडी, कर्जतच्या आसपास गेला की बैल उठून उभा राहतो.
हम्म. बरोबर
फार्म हाऊसला बैल मुक्कामला असतो, दुसऱ्याची शर्यतीला पळतो.
बरोबर
पण बैलाचं असं काय नाही की इथं जादा पोहतोय तिथं जादा पोहतोय कमी पोहतोय, असं काय नाही. बैल सगळीकडे सारखाच पोहतोय.
बरोबर. समीर भाई, अ, आज आपण गट घेतला तर उद्या फायनल पण घेणार किंवा कधी कधी आपण गट पण नाही घेणार, म्हणजे अशी कधी कधी एक विषय असतो. काय बोलता त्या गोष्टीवर? कारण का म्हणतात ना,
शेवटी कसं आहे, जनावराच्या मूडवर पण आहे.
हम्म,
कधी फाटी थोडी खराब असते किंवा पायरा थोडा कमजोर असतो किंवा आपला बैल थोडा कमजोर पाहायला असतो, त्यामुळे काय कारण असतो गाडीचा घोटाळा होतो, त्यामुळे गाडी पडती.
हम्म, बरोबर बरोबर
बैलाला बैल सारखा लागल्यावर गाडी जुळून पळती.
बरोबर.
आणि ह्या बैलगाडी क्षेत्रात काय आहे, पायऱ्यातला बैल, ड्रायव्हर, बैल धरणारी सोडणारी ह्यांचं यमक जमलं की गाडी शंभर टक्के फायनल राहते मैदानात.
हम्म, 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 बरोबर. समीर भाई, अ, अ, आपली जास्त करून हिंदकेसरीची जे नामांकित मैदान आहेत त्या मैदानामध्ये प्रत्येका बैलगाड्याला म- म- बैलगाडा मालकाला वाटतं की आपला बैल हिंदकेसरीच्या मैदानात पळावा. भले तो हिंदकेसरी आपल्या म्हणजे स्वतःच्या हिंदकेसरी नावावर असू दे नाहीतर नसू दे, त्यांनी गट काढला त्या मैदानात तरी पण पण एक बैलगाडा मालक म्हणून तुम्हाला काय वाटतं की अशा नामांकित मैदानामध्ये बैल आपला पळला पाहिजे?
सगळ्यांचं नंदी आहेत, प्रत्येकाला हाऊस वाटते की आपला बैल हिंदकेसरी मोठ्या मैदानात पळायला पाहिजे. पण बैल मालकांना पण समजून घेतला पाहिजे की आपल्या बैलाची तयारी तिथपर्यंत पोचायची आहे का नाही. ती नुसताच बैल मोठ्या मैदानात न्यायचा आणि पळवायचा, त्याला पायरा पण त्या मापाचा पाहिजे, आपल्या बैलाला पण तेवढं स्पीड पाहिजे.
बरोबर बरोबर.
असा विषय आहे.
आपल्या बैलाचा पण विचार करून त्या मैदानात गाडी पळवली पाहिजे.
समीरभाई, अ, अ, तुम्ही भरपूर बैलगाडा मालकांशी जेव्हा चर्चा करत असतात तेव्हा आपला बैल चारी खांदी पळतो, आतमधून घाला किंवा बाहेरून घाला, पण आपल्याला आपल्या बैल व बैलावरती एवढा ठाम विश्वास असतो, प्रत्येकाला असतो. पण त्या टायमिंगला जेव्हा व्यवहार होत असतो किंवा अ, बैल आपला पैरा करायचा असतो तेव्हा कसा विषय असतो?
तेव्हा म्हणजे कसं आहे, नुसताच बैल पळतोय म्हणून कुठल्या पण बैलाला किंवा कुठल्याही माणसाला पायऱ्याला हात घालून फायदा नाही. आपल्या बैलाची लेवल बघूनच आपण पण पायरा केला पाहिजे.
बरोबर.
उगाच आत्ताच्या काळात कसं झालंय, थोडा बैल पळायला लागला की लगेच एक नंबरच्या माणसाला फोन करतात माणसं, पायऱ्याला बैल द्या. आणि शेवटी त्या बी माणसाला त्या बैलाचा अभिमान आहे ना.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मग पायरा करताना आपण पण आपल्या लेवलचाच पायरा केला पाहिजे, म्हणजे आपल्या बैलाच्या तोलामोलातला पायरा पाहिजे.
बरोबर.
उगाच नुसताच बैल पळतोय म्हणून कुणाला पण पायऱ्याला बैल मागून फायदा नाही.
अ, समीरभाई, अ, आजकाल आपण बघतोय बैलगाडी क्षेत्रामध्ये दे- मध्ये आधुनिकता तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. पारंपरिक पद्धतीने जेव्हा बैलगाडी शर्यती चालायच्या तेव्हा म्हणजे लॉबी टच ह्या सगळ्या गोष्टीला गाडी बादच असली, पण आता हे सगळे नियम बदलत चालले आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणताय?
मला म्हणजे लॉबी टचच्या ह्या नियमात एकच बोलायचं आहे बैलगाडी क्षेत्रात. लॉबी टचचा नियम म्हणजे कसा आहे माहिती आहे का, तास पूर्ण सोडून पलीकडे गाडी गेली, एक एक बैल गेला तर गाडी बाद ठेवली पाहिजे.
हां.
आता कसं आहे, प्रत्येक शर्यतीत कसं होतंय, तासाला पाय लागला तर गाडी बाद होते, पण एखाद्या बैलगाडीवाली एक नंबरची जर गाडी असली, सुट्टीला गाडी थोडी इकडे तिकडे मागं झाली आणि तासाला पाय लागला, पुढं गाडी दोन कासऱ्यांना लागते आणि गाडी मार खाती, म्हणजे निकाल भेटत नाही.
हां. बरोबर.
तसा ठेवला नाही पाहिजे. बैल तासाला चिटकून आला तर निकाल दिला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे हे एक माझा मुद्दा आहे बैलगाडी क्षेत्रात.
बरोबर. अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत आपण खूप वेगवेगळे प्रकारचे अ, म्हणजे आपण आता एम पीवरून आलेली बैलं पण बघितली आहेत, जसं आपण डोंगरिया बघितला आहे, अजून भरपूर बैलं बघितली आहेत. म्हणजे आपला कोसा खिल्लार बोला किंवा प्युअर खिल्लार बोला, काय तुम्हाला वाटतं हे वेगवेगळं की आपली महाराष्ट्रामध्ये फक्त आपली खिल्लारच पळाली पाहिजे असं काय आहे, असं वाटतं का तुम्हाला?
खिल्लारची खासियत अशी आहे, नाही आम्हाला वाटतंय खिल्लारची खासियत म्हणजे कसं आहे, आता मध्यंतरी दहा वर्षी बंदीचा काळ होता, तेव्हा मैसुरी बैल चालत होता.
हम्म.
का त्याचं कारण असं आहे की बिनजोडच्या शर्यतीत एकच फेरा बैल पळत होता, पण या गरमीच्या काळात आणि तीन फेऱ्याच्या काळाला काय होतंय, मैसुरी बैल कमजोर होऊन जातोय आणि खिल्लार बैल कसा स्टॅमिना जास्त असतो त्या बैलाचा, म्हणजे ऊन सोसायची ताकद खिल्लार बैलात असते.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि आता इथनं पुढं म्हणजे शर्यती चालू झाल्यापासून बघा तुम्ही पंच्याहत्तर टक्के बैल खिल्लारच झालेत. आणि बंदीच्या काळात मैसुरीच बैल दिसत होती. आणि खिल्लारची कसं लाईफ ज्यादा असते पळण्याची.
बरोबर.
मैसुरी बैलाची अशी खासियत, दाता संपल्या संपला ना बैल कमजोर होत जातो, म्हणजे गती कमी करत जातो. त्याचा खिल्लार दाता संपल्यानंतर चार वर्ष अजून चालतो हाय त्या स्टेपमध्ये.
चालतं. बरोबर.
म्हणजे खिल्लार बैल
आपण आजकाल बघतोय जास्त करून तळ ज्या बैलाचा भारी असेल, पळायला चांगला असेल, त्याच्याकडे लोक जास्त आकर्षलेले आहे. उदाहरणार्थ भरपूर आपण आजकाल बैलं बघतोय.
आता काय झालंय, भरपूर गरीब माणसांची बैलं पळत्यात, पण ते पायऱ्या वाचून मागं राहिलेली आहेत बैलं, नाहीतर बैलं ती पण स्पीडची आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता कसं झालंय, या इंस्टामुळं ही माणसांचं कसं झालंय, त्या बैलाकडेच आकर्षित होतोय माणूस की बाबा हा बैल फायनलला बसतोय, पण त्याच्यापेक्षा पण भारी पळणारी बैल आहेत.
बरोबर.
पण त्या कसं आहे, मग बैल मालकाच्या परिस्थितीमुळं किंवा पायरा एखाद्या न देण्यामुळं ती बैलं अजून अंधारात राहिलेली आहेत.
हम्म.
नाहीतर आत्ता ज्या गाड्या पळतात ना, त्या गाडीत पळणारी पण गरीब लोकांची बैलं भरपूर आहेत.
भर भरपूर आहे.
फक्त त्यांच्या परिस्थितीमुळं किंवा पायऱ्याचं नियोजन होत नाही, त्यामुळे ती बैलं मागं राहिलेली आहेत.
बरोबर. तुम्ही काय आव्हान कराल, काय सॉरी आव्हान म्हणण्यापेक्षा संदेश द्याल तुम्ही की खरोखर इथे पण थोडा म्हणजे ही पण बैलं उजेडात आली पाहिजे?
माझं त्या बैलगाडीवाल्यांनी एकच सांगणं आहे, ती जे आता बैल घरी बांधून ठेवत्यात आणि एक नंबरच्या बैलवाल्याला फोन करतात, तो काय माणूस यांना बैल देणं झालाय, मग तिने काय करावं, त्यांच्यातल्या त्यांच्यात संगनमत करावं आणि तोला मोलाचा पायरा एकामेकांना करावा.
बरोबर.
ती शंभर टक्के चांगल्या गाड्यांनी गाड्या मारतात त्या बैलांच्या.
बरोबर, बरोबर.
फक्त हे बैलगाडी मालकांनी विचार केला पाहिजे, ज्यांची बैल घरी आहेत त्यांची इथं चुकतंय.
विचार केला पाहिजे. येस येस. समीर दादा, असा आयुष्यातला तुमचा एक क्षण सांगा मला की त्या टायमिंगला खरोखर म्हणजे बैलगाडी क्षेत्रामधून आपण ही गोष्ट शिकलोय. माणिकने तर सांगितलंय, माणिक जेव्हापासून तुमच्या आयुष्यात आला, तुमच्या मित्रपरिवारांच्या आयुष्यात आला तेव्हापासून, आणि आता तुम्ही प्रत्येक मैदानं बघताय ते, काय वाटतं तुम्हाला हे सगळं ब शर्यत क्षेत्र बघून?
बैलगाडी शर्यत क्षेत्रात म्हणजे कसं आहे, माणसानं आपलं परिस्थिती बघूनच हा नाद केला पाहिजे.
बरोबर.
नुसताच दुसरा माणूस पुण्याला बैल घेऊन गेला म्हणून आपण पण जायचं असं नाही.
असं नाही पाहिजे.
प्रत्येकानं आपापल्या परिस्थितीचा विचार करून हा नाद केला पाहिजे. आणि बैलगाडी क्षेत्र हे चांगलं क्षेत्र आहे, फक्त कमवणारा पाहिजे.
बरोबर.
ह्या नादात कसं आहे, माणसाला कमवायला पण चान्स आहे, पण त्या माणसानं कमवून घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे.
आणि या नादात हुरळून जाऊन उपयोग नाही.
येस.
आ
भरपूर बघतो आपण व्यसन लागलंय भरपूर जण, काय काय आपण बघतो या सगळ्या गोष्टी.
व्यसन करून या नादात काय मग चालत नाही, का तर परिस्थिती तिची कमजोर होत जाणार.
बरोबर. बरोबर.
व्यसनी माणसाचा हा नाद नाही.
नाही आहे.
हां, का तर हा नंदीचा खेळ आहे आणि बसवराजावर कोणाचे अन्याय करून कुणाचं कधी काही चांगलं झालं नाही.
बरोबर.
त्यामुळं बैलगाडी मालकानं पण, ड्रायव्हरनं पण, आणि बैलगाडी क्षेत्रात जी माणसं काम करतात, व्यसनाच्या आरी गेली की मग त्यांचा नाद नाही राहता त्यांना.
येस. येस येस. तुम्ही खूप अ, म्हणजे प्रामाणिकपणे ह्या सगळ्या गोष्टी बोलतात. आयुष्यामध्ये एक असा कुठला क्षण आहे की खरोखर मग या महादेवाच्या नंदीने म्हणजे आपण ह्यांचे ह्याच्यावरचे उपकार कधीच विसरू नाही शकत?
आता सांगायचं म्हणजे माणिकरावचं तर उपकार मी आहे तोपर्यंत काय माझ्यावरून फेटू शकत नाहीत, का तर माणिकरावनं मला सगळ्यात मोठं गिफ्ट दिलं आहे.
बरोबर. बरोबर.
बैल सचिन शेठ घरात या नावानं खाली पळवायला ठरला ना मुंबईला, तो सचिन शेठनं मला one B H K flat gift दिला आहे त्याबद्दल.
वा. अच्छा.
आणि बैल घरीच असतोय आपल्या कायम.
अ, सचिन, अ, समीर दादा, मला आता वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचं आहे. घरामध्ये काय वातावरण असतं, कारण का बैलगाडा शर्यत क्षेत्राला तुम्ही पूर्ण आयुष्य वाहिलंय तुम्ही, आता काय बोलताय त्याबद्दल?
आता काय जीवन ह्या नादातच जाणार हो आपलं, पण घरच्यांचा सपोर्ट आहे म्हणून इथंपर्यंत आलोय.
बरोबर.
कसं आहे, घरच्यांची पण साथ लागते बैल पुढं पळायला जाताना, घरची माणसं खुश पाहिजेत.
बरोबर.
आमच्या घरी कसं आहे, उद्या बैल पळायला जायचा म्हणजे आदल्या दिवशीच खुशी असते घरात म्हणा, आमच्या घरची सगळी फॅमिलीची, मग ती खुशी असते म्हणून तो नाद पुढं चालला आहे आपला आणि त्यामुळं हे सगळं आपण बघितलं आहे.
बरोबर.
तर बैलगाडी क्षेत्रात प्रत्येक बैल मालकाच्या घरात मला एकच सांगायचं आहे की बैल पळायला जात असताना घरात खुशी पाहिजे, तर उद्या बैल तुमचा जिंकणार आहे.
बरोबर. येस. समीर भाई, माझा शेवटचा प्रश्न, अ, हे बैलगाडी क्षेत्र आजकाल आपण बघतोय तंत्रज्ञान वाढत चाललं आहे, त्याचबरोबर आज आपल्या बैलाचं तोंड जरी पुढे असेल तरी पण अ, खूप चढ चढाओढ आहे, माझा बैल पुढे आहे, तुझा बैल पाठी, म्हणजे ह्याच्यासाठी जी लागणारी चढाओढ आहे, हे महादेवाच्या नंदीचा खेळ आहे. आज ह्याचा पळणार, उद्या त्याचा पळणार, पण आपण एक मित्र भावाने राहिले पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांना एक काय एक संदेश, मित्रत्वाचा सल्ला द्याल?
सगळ्या बैलगाडी मालकांनी मिळून मिसळून राहिलं तर या बैलगाडी क्षेत्राला भविष्यात भरपूर सोन्याचा दिवस येणार आहेत. का तर आत्ताच एक जाहिरात पडली आहे, बैलगाडी शर्यतीसाठी सातारा स्टेडियम बांधायचं आहे. ते या बैलगाडी मालकांनी कसं आहे समजून खेळ केला पाहिजे, वादविवाद नाही केला पाहिजे.
नाही केला पाहिजे.
या बैलगाडी क्षेत्राला सोन्याचा दिवस येणार आहेत अजून भविष्यात.
बरोबर.
बैलगाडी मालकांनी हे आपण सगळ्यांनी टिकवून ठेवलं तर पुढं आपल्याला दिवस मिळणार आहेत.
बरोबर.
आणि या नंदीच्या आशीर्वादानं भरपूर लोकांचं चांगलं झालं आहे. आणि आप माझं तर काय स्वतःचं काय मी मी उपकार विसरू शकत नाही माणिकरावचं.
येस, बरोबर.
पण बैलगाडी मालकांनी याचा विचार केला पाहिजे, बैलगाडी मैदानावर वादविवाद केला नाही पाहिजे. अड्डेवाल्यांनी पण मैदान रितसर केली पाहिजेत, चाकोऱ्या पण चांगल्या पाहिजेत, बक्षिसं क्लिअर दिली पाहिजेत. एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
दादा धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि ह्या माणिकरावाचा आशीर्वाद, ह्या मानवदेवाच्या नंदीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असो अशी ईश्वराला प्रार्थना करतो. धन्यवाद. धन्यवाद.